हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, आम्ही आज घरातनं बाहेर निघालो, बाहेर चाललोय. माऊली चाललाय बघा पुढं, माऊलीची मम्मी. कसं उड्या मारतोय बघा, टुनुक टुनुक. त्याला वाटतं आई राहते का काय, पाठीमागं पाठीमागं बघतो ना. आई आई चल चल, आहे का, ये ना ये ना करतो. चला, आम्ही आज जरा बाहेर चाललोय. सासू सुना दोघी पण चाललोय. हे बाहेरचा बघा पटांगण आमच्या बिल्डिंगच्या. चला, आता बाहेर चाललोय. आलो गेटपाशी. रस्त्याची कामं सगळे कळंबोलीत चालू आहे. ते बघा डंपर उभे आहेत खडीचे. या पण रस्त्याचं काम व्हायचं आता आमच्या बिल्डिंगच्या समोरचं. चला, इथून पुढं जवळच आहे ब्युटी पार्लर. आपल्यासाठी एक दिवस तेवढाच वेळ काढायचा. सासू सुना दोघी पण गेलो आहे. संक्रांत आली ना. चला तर मग आता हे बघा झालं, मला आणले की आले पलीकडंच रस्त्याच्या आहे. 2 मिनटाच्याच अंतरावर आहे ब्युटी पार्लर, रोडच्या पलीकडं. आता हे रस्त्यांची काम आहे बघा, आखून ठेवले रांगोळी काढून. आता हे किती दिवस चालतात काय माहीत. सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत, नुसती धूळ उठते. आलो बघा आमच्या आम्ही जाग्यावर. माऊली बघा. सुनबाई बसली आधी आता. चला, आता आम्ही येऊन बसलोय घरी बघा निवांत. 10च मिनटं लागले आम्हाला, 10च मिनटं जाऊन यायला. माऊली खेळतोय कसं डोकावतोय. 10 मिनटातच आलो आम्ही जाऊन सासूना. संक्रांतीची तयारी चालली. अजून मार्केटला जायचं, मार्केटला तर लय गर्दी. दोघी आलो ॲब्रो करून. आपल्यासाठी थोडासा तरी वेळ काढायला लागतो ना. आपल्यासाठी कोण म्हणणार आहे का आपल्याला जावा या करून. मग सासू सुना आम्ही दोघीच गेलो ना, आलो करून ॲब्रो. आपल्यासाठी पण थोडासा वेळ काढायला लागतो, बरोबर ना? चला तर मग बाय.